नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क.
सातपूर आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर सातपूर अतिक्रमण विभागाच्या वतीने सातपूर गाव, सातपूर मेन रोड या ठिकाणी अतिक्रमण करणाऱ्या पानटपऱ्या, शेड, रस्त्यात आलेले बोर्ड यांच्यावर अतिक्रमणाचा जेसीबी चालविण्यात आला. आगामी सिंहस्थासाठी रस्ता रुंदीकरण व्हावा यासाठी ही मोहीम राबविण्यात आली आहे. या मोहिमेमध्ये 30 टपरी धारकांवर मनपाने जेसीबी चालविला. या मोहिमेमध्ये सातपूर गाव मेन रोड रस्ता पूर्णतः मोकळा करण्यात आला. सातपूर गावामध्ये अनेक वर्षांपासून अतिक्रमण होते. या अतिक्रमणावर सिंहस्थ कामादरम्यान हातोडा चालविण्यात आला आहे. या मोहिमेमध्ये नाशिक महापालिका अतिक्रमण उपायुक्त संगीता नांदुरीकर, सातपूर विभागीय अधिकारी राजाराम जाधव, भरत खैरनार, अतिक्रमण विभागाचे अधिकारी तानाजी निगळ, संजय कोठुळे, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आव्हाळे, निखिल तेजाळे, शिरीष शिंदे आदीसह अतिक्रमण विभागाचे कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. ही मोहीम सातपूर आणि सिडको संयुक्त विद्यमाने राबविण्यात आली.
होतोय, काय सांग?
आणि जे ज्या ज्या डीपी रोडला ज्या दुकानदारांनी अतिक्रमण केलेलं आहे, मार्जिन स्पेस असेल किंवा वाढीव ओटे असतील, जिने असतील, सगळे काढणार.
एक तुम्ही कारवाई करताय, कारवाईचं स्वागत होतं, याबद्दल विचारतो तुम्हाला.
स्वागत नाही ना, आता इथून पुढे आपलं आता हंगामी आपला सिंहस्थ कुंभमेळा येतोय, त्या दृष्टिकोनातून आपण जे रिंग रोड आहे आपले किंवा आपले कॉलनी रोड असतील, गावातले रोड असतील, त्या रोडवर जेवढे अतिक्रमण ते सगळे काढणार.
रोज कारवाई
या सातपूर गावाला एक बकालीकरण आलं होतं, त्याचं तुम्ही एक चांगलं अतिक्रमण काढून त्याला सुंदर बनवता, काय सांगा?
रोज आणि दैनंदिन कारवाई चालू राहणार. बरोबर आहे, कारण आता आपली दिवसेंदिवस संख्या वाढती, लोकसंख्या वाढती, लोकांना नागरिकांना चालायला जागा नाही रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे वाहतुकीला अडथळा येतो. अतिक्रमण बऱ्याच लोकांनी पूर्वीपासून अतिक्रमण केले, सर्व आपण अतिक्रमण काढले.
यापूर्वी देखील नेर साहेब असतील, विभागीय अधिकारी निर्मला गायकवाड असतील, त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात मोहीम राबवून या ठिकाणी पूर्णपणे अतिक्रमण निर्मूलन मुक्त सातपूर केलं होतं. पुन्हा सातपूरला अतिक्रमण झालं आणि पुन्हा ही वेळ काय येते वारंवार?
नाही, आपण बी आता पूर्ण नाही, आपण आता नागरिकांना अनेक वेळा आपण सूचना करतो, अनेक वेळा आपण कारवाई बी करतो, परंतु नागरिक परत अतिक्रमण करतात. पण यापुढे अतिक्रमण होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ महापालिका.
त्याचे बाहेर जे बसणारे फळ विक्रेते असेल किंवा भाजी विक्रेते असेल, त्यांची काय व्यवस्था केली आपण?
नाही, त्यांना आपण झोन दिले, त्यांना आपण स्पेसिफिक फेरीवाला, मुक्त फेरीवाला झोन दिले, परंतु लोक हे कोणीच फेरीवाला, मुक्त फेरीवाला झोनमध्ये व्यवसाय करत नाही.
नाही नाही, का करत नाही मग याचं त्याच्यामुळे काहीतरी आपण त्याच्यावर काय करणार नाही, न करणार काय कारवाई करणार?
त्यांचं म्हणणं असं तिथं गिराईक येत नाही बुवा आता फेरीवाला झोनमध्ये.
तर ते करणार आपण मुक्त फेरीवाला सगळ्यांना आपण मुक्त जिथं झोन दिलं असेल तिथं आपण यांना शिफ्ट करणार.
तो 12 मीटरचा रस्ता आहे, 12 मीटरचा रस्ता आहे, तो 12 मीटर आता राहणार का कायम?
नाही, कायम राहणार तो 12 मीटर. हे 12 मीटर रोडमध्ये जे अतिक्रमण असतं ते काढणार आम्ही.
दुसरा विषय एक ST महामंडळाचं जे काही बस स्टँड आहे, त्या बस स्टँडच्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात
नाही, ते ती बी कारवाई प्रस्तावित नाही, ते आम्ही काढलं, पण अजून काय असेल तर आम्ही काढून घेऊ.
ते पण निघणार, ते पण काढायचे.
त्या ठिकाणी गावकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्या ठिकाणी मद्यपी आणि इतर.
नाही, काढणार ते अतिक्रमण, ते बी आपण तो सगळे रस्ते मोकळे करणार ते.
Thank you.
तर तुमचं.